नमस्कार, The knowledge is Power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. आज आपण जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वजण जमलेलो आहोत. जंगल राखिले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. जंगल राखिले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. निसर्ग देवतेचे देवपण श्रद्धेने जपले तुम्ही. निसर्ग देवतेचे देवपण श्रद्धेने जपले तुम्ही. म्हणूनच आदिवासी बांधवांचा सन्मान करीतो आम्ही. म्हणूनच आदिवासी बांधवांचा सन्मान करीतो आम्ही. म्हणूनच आदिवासी बांधवांचा सन्मान करीतो आम्ही. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, पालक व माझ्या प्रिय बालमित्र व मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाच्या असे लक्षात आले की आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या व संगणकाच्या युगात सुद्धा जगातील आदिवासी समाज आजही उपेक्षित जीवन जगत आहे. गरिबी, अज्ञान, आरोग्य सुविधांचा अभाव, बेरोजगारी, अंधश्रद्धा अशा अनेक समस्यांनी आदिवासी समाज ग्रासलेला आहे. त्यामुळे संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी 1994 पासून 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. तेव्हापासून 9 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक आदिवासी दिन म्हणून मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. तर मित्रांनो, आज आदिवासी समाजामध्ये खूप मोठ्या समस्या पाहायला मिळतात. व्यवस्थित रस्ते नाही, पाणी टंचाई, दुर्गम व डोंगराळ भाग म्हणून रोजगारासाठी गाव सोडून जावे लागते. शासनाने एक शासन निर्णय काढलेला आहे, तो म्हणजे आश्रमशाळेत बाह्यस्रोत मार्फत कर्मचारी भरती करणे. याचाच अर्थ असा होतो की आदिवासी समाजाचे असलेले आरक्षण धोक्यात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. जे पैसे कंत्राटदाराला देणार आहेत तेच पैसे कंत्राटदाराला न देता आदिवासी विकासामार्फत चालवल्या जाणाऱ्या आश्रमशाळेतील कर्मचारी यांना दे. हे सरकार सर्वसामान्य जनतेचे आहे की कंत्राटदारांचे आहे, असा प्रश्न पडतोय. तर बघा मित्रांनो, जून महिन्यात शाळा भरलेल्या आहेत मित्रांनो, परंतु आज जुलै महिना संपत आलेला आहे आणि या जुलै महिन्यात सुद्धा शिक्षकांची कमतरता भासत आहे. नक्की हे सरकार कोणासाठी काम करतं? जर सर्वसामान्य आदिवासी कुटुंबाच्या मुलांचं हित जर साधायचं असेल तर तात्काळ शिक्षक भरती, कर्मचारी भरती होणे गरजेचे आहे. मित्रांनो, या देशामध्ये भारत देश स्वतंत्र होऊन सुद्धा कित्येक वर्षे लुटलेले आहेत, गेलेली आहेत, परंतु देशाचा पाहिजे तसा सर्वसामान्य जनतेचा विकास झालेला पाहायला मिळत नाही. करोडोचा भ्रष्टाचार उघड होतो, परंतु कारवाई झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. एक साधं भांडणं जर झाली तर लगेच सर्वसामान्य माणसावर कारवाई केली जाते, परंतु विधानसभेत जर लोकनेत्यांचीच भांडणं होत असतील किंवा लोकनेतेच कर्मचाऱ्यांना मारहाण केली जाते, यांच्यावर कारवाई कोण करणार? हा एक मोठा प्रश्न पडतोय. नक्की सरकार कोणाचं आहे, कोणासाठी आपण त्यांना निवडून दिले, हे प्रत्येक व्यक्तीला समजायला हवं. तर मित्रांनो, आपल्या देशात महिलांवर अत्याचार, गरीब सर्वसामान्य जनतेवर अन्याय अत्याचार हे कधी बंद होणार? यासाठी शासनाने कडक कायदे करायला हवेत. पहिला मुद्दा, आपल्याला देश स्वतंत्र सहज मिळालेलं नाही आणि जर देश व्यवस्थित चालवायचा असेल तर आपल्याला एकत्र येणे खूप गरजेचं आहे. जर सरकार लक्ष देत नसेल तर आपण सुद्धा एकत्र यायला हवं. बघा, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं, कर्मचाऱ्यांना आंदोलन करावं लागतं. मित्रांनो, आमदार खासदार यांना एवढा पगार असून सुद्धा त्यांना नंतर पेन्शन मिळते. मग सर्वसामान्य माणसाला का बरं 40-50 हजार रुपये पेन्शन देऊ नये? लाडक्या बहिणींना 1,500 रुपये. बघा किती मोठी तफावत. आमदार खासदारांच्या स्वार्थासाठी लगेच त्यांचं प्रस्ताव मंजूर होतो, परंतु सर्वसामान्य जनतेला का बरं 40, 50, 60 हजार, 1 लाख रुपये पेन्शन नको? दरमहा पेन्शन का नको? आपण त्यांना निवडून कोणासाठी दिले? त्यांचं स्वतःचं स्वार्थ साधण्यासाठी का? तर नाही मित्रांनो, आज आपल्याला संपूर्ण देशाला एकत्र येऊन रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. आपल्याला संविधानाने बोलण्याचा अधिकार दिला आहे आणि हे जर शेतकरी रस्त्यावर उतरलं, संपूर्ण व्यापाऱ्यांनी, संपूर्ण देशातील कर्मचारी वर्गांनी शेतकऱ्यांसाठी उतरा, कर्मचारी उतरले, संपूर्ण शेतकऱ्यांनी, देशातील सर्वसामान्य जनतेने रस्त्यावर उतरा, तरच हे सरकार ठिकाणावर येणार आहे, अन्यथा येणार नाही. हे सरकार काय करतं? तोडा फोडा आणि राज्य करा, म्हणजे फूट पाडण्याचं काम करतं. बघा, जे हक्काचं आहे ते हक्काचं देत चला. जर एवढं मोठं पगार जर तुम्ही जास्त घेत असेल आणि कर्मचाऱ्यांना तुम्ही बोलता का कर्मचारी एवढे पगार घेतात, ते काय करतात? मग आमदार खासदार हे काय करतात? हा मोठा एक प्रश्न आपल्याला पाहायला मिळतोय. जर निकृष्ट दर्जाचे रस्ते, पाणी टंचाई अशा समस्या जर सर्वसामान्य जनतेला भेटत नसतील तर आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी काय कामाचा आहे? तर मित्रांनो बघा, एकात्मता दाखवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण हा संघर्ष कशासाठी? तर हक्कासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी. आपण एकत्र येतच नाही, ही सर्वात मोठी चूक आहे. जातीसाठी एकत्रित येऊ नका, धर्मासाठी एकत्रित येऊ नका, परंतु आपल्या हितासाठी 100%च एकत्रित या, या, या. माझं सर्वांना आदिवासी दिनानिमित्त आव्हान आहे की हक्कासाठी या. आपण ज्या आमदार खासदारांना निवडून दिले, लोकप्रतिनिधींना निवडून दिले, त्यांना आपली कामं करण्यासाठीच निवडून दिले, त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी नाही मित्रांनो दिलेलं. आज शैक्षणिक प्रगती ढासळली असं आपण म्हणतोय, पण ही कोणामुळे ढासळली याचा कधी आपण विचार केला का? याला सर्वसामान्य जनता जबाबदार आहे, आमदार खासदार जबाबदार आहेत, अधिकारी जबाबदार आहेत, समाजसुद्धा जबाबदार आहेत आणि कर्मचारीसुद्धा जबाबदार आहेत. जेव्हा हा शासन निर्णय पहिली ते आठवीपर्यंत पासचा नियम काढला, तेव्हा कोणत्या अधिकाऱ्यांनी, कोणत्या कर्मचाऱ्यांनी किंवा समाजाने उठाव केला नाही. हे खूप मोठं कटकारस्थान आहे. सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य जनतेच्या मुलांना शिकू द्यायचं नाही, म्हणजेच अशिक्षित राहिले तर आवाज उठवणार नाहीत. हा एक खूप मोठा उद्देश असू शकतो असं मला वाटतं. जर शासनाला असं वाटत असेल शैक्षणिक प्रगती व्हावी तर पहिलीपासूनच पास नापासचा नियम लागू करावा. शाळेसाठी लागणारं शैक्षणिक साहित्य पुरवण्यात यावं आणि शिक्षकांना बाहेरील कामे देऊ नयेत. हा एक मोठी समस्या आहे. चला निवडणुका आल्या, चला शिक्षक, चला सर्वे करायचा आहे शिक्षक. मग जर आपण गावासाठी ग्रामसेवक नेमतोय तो कशासाठी? ज्याच्या त्याच्या गावामध्ये जो गाव वाटून दिलाय तो ग्रामसेवक करू शकतो ना, ती कामं ग्रामसेवक करू शकतो. जे लोकप्रतिनिधी आपण सरपंच सदस्य निवडून दिलेत ते कशासाठी आहे? ते त्यांच्या गावाचा विकास करण्यासाठी सर्वे करू शकतात. शिक्षकाचं काम आहे, शिक्षकाला शिकू द्या. प्रकल्प अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयातील त्यांची त्यांना कामं करू द्या. त्यांना योजना काय वाटायच्या त्या वाटू द्या. तर बघा मित्रांनो, ज्या आपल्या योजना आहेत यासुद्धा गावामध्ये ग्रामसेवक असतो, तलाठी असतो, यांच्यामार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत ह्या योजना जाऊ शकतात. त्यांच्याकडून फॉर्म भरू शकतात. त्यांना एक टार्गेट द्या, ते बरोबर दरवर्षी तेवढे टार्गेट पूर्ण करतील. आपण टार्गेटच देत नाही आणि सर्वसामान्य खाली जे कर्मचारी आहेत त्यांना दोष देतात. चला ग्रामसेवकने काम नाही केलं, तलाठ्यांनी काम नाही केलं, गट विकास अधिकाऱ्यांनी काम नाही केलं, त्यांच्यावर खापर फोडून मोकळे होता. पण हे चुकीचं आहे, कारण की आपले लोकप्रतिनिधीच याला सर्वात मोठे जबाबदार आहेत असंच मला वाटतं. का तर यांचं दुर्लक्षपणा. एखाद्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय, त्या कंत्राटदारावर कारवाई करावी किंवा नाही हे कोणी ठरवायला पाहिजे, हा एक प्रश्न उपस्थित होतो. त्या कंत्राटदाराकडून लिहून घ्या, हा रस्ता 10 वर्षे टिकेल, 20 वर्षे टिकेल. जर निकृष्ट दर्जाचं काम झालं तर सर्वसामान्य त्या एरियातील पत्रकार बंधू भगिनींना बातम्या टाकायला लावा. आजकाल जे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मीडिया, पत्रकार त्यांच्यावर सुद्धा दबाव आणला जातो. एखाद्या पत्रकाराने बातमी छापली रे छापली का त्याला धमक्यांचा फोन, धमक्या यायला सुरुवात होतात. तर हा आदिवासी समाज भोला भाबडा आहे, याच्यावर काय अन्याय होत असेल हे आपल्याला शब्दात सांगता येणार नाही. तर मित्रांनो, ही परिस्थिती बदलायची असेल तर देशात कायदा हा सर्वांसाठी समान असायलाच पाहिजे. समान काम, समान वेतन लागू व्हायलाच पाहिजे. संविधानानुसार देश चालायलाच हवा. कंत्राट पद्धती बंद व्हायलाच हव्या. शैक्षणिक दर्जा सुधारलाच पाहिजे. गावांचा विकास झालाच पाहिजे. प्रत्येक गावाला पाणी, रस्ते, शिक्षण, आरोग्य अशा सुविधा मिळायलाच हव्या. पण जो तो स्वतःचा स्वार्थ बघत फिरतो. एखादं समाज जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा प्रत्येकजण विचार करतो की माझा काय फायदा. जर आपण असा विचार करत राहिलो तर आपण आहे त्याच ठिकाणी राहणार आहोत. मित्रांनो, आज जागतिक आदिवासी दिन, आज समाजाला माझा उद्देश आहे, दारू पिऊन नाचू नका, तर हक्कासाठी आज रस्त्यावर यायला हवं. शासनाला ठणकावून सांगा, आमच्या हक्काच्या योजना आज वाटप करा. जर आपण हक्काच्या योजना मागणार नाही, शासन आपल्याला खेळवते. बघा, सर्वसामान्य जनता यांची संख्या देशात खूप मोठी आहे, श्रीमंतांची संख्या कमी आहे. बघा, एखादा आमदार 5 वर्षे निवडून येतो, 5 वर्षासाठी, 10 वर्षासाठी, त्याची अफाट संपत्ती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु आपण सर्वसामान्य माणूस कोणी त्यांच्या संपत्तीवर बोलायला तयार नाही. परंतु एखादा कर्मचारी असेल, जरी 1000-2000 रुपये वाढले तरी शिक्षकांचा पगार वाढवला, मीडियाला, पेपराला बातम्या, सगळीकडे चर्चाच चर्चा. पण मग आमदार खासदारांचा एवढा पगार कशासाठी? मग सगळ्या सुविधा त्यांना मोफत. मग हा एवढा पैसा गरीब सर्वसामान्य जनतेसाठी वापरला तर किती फायदा होईल? आज देशात समृद्ध महामार्ग चालू झालेला आहे.
मोठ्या प्रमाणावर पैशांचे खर्च केलेला आहे. पण हा खर्च केला देशाच्या विकासासाठी केला, ठीक आहे, परंतु असे दर्जेदार रस्ते आमच्या सर्वसामान्य गरीब समाजाला कधी मिळेल? देशातील जो गरीब समाज आहे, सर्वसामान्य समाज आहे, ग्रामीण भाग आहे, असं दर्जेदार रस्ते कधी मिळतील? जर व्यापाऱ्यांच्या हितासाठी जर आपण दर्जेदार रस्ते देतोय. गगनाला भिडलेली भाववाढ महत्त्वाचा विषय. भाववाढ, अहो या भाववाढ GST लावलं, जो दारिद्र्य रेषेत असणाऱ्या व्यक्तीला GST भरावा लागतो, विद्यार्थ्याला GST भरावा लागतो. किती खेदजनक ही गंभीर गोष्ट आहे. या GSTचा आपल्या देशासाठी मोठा फायदा होणार आहे, परंतु सर्वसामान्य गरीब दारिद्र्य रेषेत जीवन जगणाऱ्या व्यक्तीला जर GST भरावा लागत असेल तर किती मोठी खेदजनक ही गोष्ट आहे. आपल्या देशामध्ये काही काही ठिकाणी भीक मागताना काही आपल्याला व्यक्ती आढळतात, त्यांना रोजगार उपलब्ध करून द्या, त्यांना काम करायची सवय लावा. अशा समस्या असताना याकडे दुर्लक्ष का? सर्व समाजांनी जागृत व्हायला हवं. महत्त्वाचं म्हणजे शिक्षण प्रत्येक व्यक्तीने घेतलंच पाहिजे. शिक्षणाचं खाजगीकरण थांबायला हवं. देशातील ज्या खाजगी संस्था आहेत तिथे सुद्धा फ्रीमध्ये शिक्षण द्यायलाच हवा, कारण की ज्या देशाचं शिक्षणाची प्रगती जेवढी जास्त असेल तेवढा विकास जास्त असतो आणि आपल्या देशाची प्रगती ही शिक्षण, समाज शिक्षित झाला तरच होणार आहे. तर लाडकी बहीण योजना आपल्या देशात आणली शासनाने, आनंदाची गोष्ट आहे. 1,500 रुपये दिले, पण ते जर या लाडक्या बहिणींना 50,000 रुपये दिले असते तर आमदारांना जसं 40-50 हजार रुपये पेन्शन भेटते, त्यापेक्षा जास्तही भेटते, बरोबर?
आणि या लाडक्या बहिणीला जर एवढे पैसे दिलेत, मग शासनाने एक काम केलं असतं का दारूचे उत्पन्न घेणारे ज्या कंपन्या आहेत या जर देशातल्या बंद केल्या असत्या तर लाडक्या बहिणींना किती आनंद झाला असता. कारण की लाडके भाऊ दारू पिऊन आपल्या लाडक्या बहिणींना त्रास देत नसतील का? त्यांना मारहाण करत नसतील का? हा एक मोठा प्रश्न पडतो. म्हणजे शासन एका बाजूला घोषणा करते का दारूबंदी, दारूबंदी करा, दारूबंदी करा, पण एका बाजूला उत्पन्न कोण घेतं? आपल्याच देशातील कंपन्या. त्यांना परवानगी कोणी दिली? सर्वसामान्य जनतेने का? तर नाही, शासनानेच. शासन आपल्याशी कूटनीतीने वागतंय, लक्षात असू द्या मित्रांनो, लक्षात असू द्या. शासनाने जर समाजाचं हित करायचं असेल तर दारूबंदी घातलीच पाहिजे, उत्पन्नावर बंदी घातलीच पाहिजे, उत्पन्न घेणाऱ्या कंपन्या बंद झाल्याच पाहिजे. शासन सांगतं तंबाखू, सिगारेट हे कॅन्सरला धोका असणारे पदार्थ आहेत, यांच्यावर बंदी का घालत नाही? उत्पन्नावरच बंदी घातली तर सर्वसामान्य माणूस किंवा देशातील जनता काही खरेदी करणार आहे? अजिबात नाही. उत्पन्नच होणार नाही तर मग खरेदी कशी करणार? प्लॅस्टिक बंदी, प्लॅस्टिक बंदी आपल्या देशात घोषणा झाली का प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरू नका. तर मित्रांनो, देशात उत्पन्न करणाऱ्या प्लॅस्टिकच्या पिशव्या उत्पन्न करणाऱ्या कंपन्याच बंद का शासन करत नाही? जर उत्पन्नच बंद झालं तर सर्वसामान्य व्यक्ती, समाज कसं वापरणार? हा मोठा एक प्रश्न पडतो. आम्ही शासनाला दोष देत नाही, परंतु देशात ह्या चुकीच्या पद्धती चालू आहेत म्हणून मी समाजापुढे मांडतोय. ही सद्यस्थिती आहे मित्रांनो. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांना मी आव्हान करीतो, देशात शांतता सुव्यवस्था राखलीच पाहिजे, वृक्षतोड व्हायला नको. परंतु कोणत्याही प्रकल्पासाठी शासन प्रकल्प आणतं आणि मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड देशामध्ये पाहायला मिळते. तर मित्रांनो, एखाद्या सर्वसामान्य गरीब कुटुंबाने एक झाड तोडलं तर त्याच्यावर कारवाई केली जाते, परंतु शासन जेव्हा परवानगी देतं कंत्राटदार किंवा इतरांना, तेव्हा एवढे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड आपल्याला पाहायला मिळते, मोठ्या प्रमाणावर बातम्या प्रसारित होतात, मग यांच्यावर कारवाई करणार कोण?
तर मित्रांनो, सावध व्हा. येणारा काल भयानक असू शकतो. जनसुरक्षा विधेयक देशात आणण्याचा प्रयत्न चालू आहे, पण हे कोणासाठी? सरकारसाठी, सरकारची सुरक्षा करण्यासाठी का कंत्राटदारांची का सर्वसामान्य? आता नको त्या बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. जर सर्वसामान्य जनतेच्या, देशातील नागरिकांच्या हक्कावर जर गदा येणार असेल तर सगळ्यांनी, सर्व समाजाने रस्त्यावर उतरणे हे कालाची गरज आहे. आणि हे कशासाठी? हक्कासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाद्वारे अधिकार दिले, सर्व जाती धर्माला अधिकार दिलेले आहेत. आणि आपल्या देशाचं हित कसं होईल, आपला देश सुरक्षित कसा राहील, याकडे गांभीर्याने आपल्याला सगळ्यांना पाहायचं आहे. तर मित्रांनो, आज देशाची पाहिजे तेवढी प्रगती व्हायला पाहिजे होती तेवढी होत नाही. त्याला जबाबदार सर्वसामान्य समाजसुद्धा आहे. कारण की एखादं चुकीचं काम होत असेल, चुकीची घटना घडत असेल, तिथे आपण गप्प बसतोय, तिथे आवाज उठवत नाही. जेव्हा आपण अन्यायाविरुद्ध लढू, अन्यायाविरुद्ध आवाज उठवू, तेव्हाच या देशातील अन्याय संपणार आहे. बघा, पूर्वीच्या काळी आपण पारतंत्र्यात होतो. आपल्या देशातील क्रांतिकारक, समाजसुधारक यांनी सर्वसामान्य जनतेला, सर्व देशातील सर्व जाती धर्माची माणसांना एकत्रित घेऊन लढा दिला आणि आपला भारत देश स्वतंत्र केला. त्याचप्रमाणे जरी आज जागतिक आदिवासी दिन असेल तरी हा देशातील आपलाच समाजबांधव आहे. सर्व जाती धर्माची माणसं आपलीच आहेत, सगळ्या पंथाची माणसं आपलीच आहेत. देशाचा नागरिक हा आपलाच भाऊबंदकी आहे, बहीण भाऊ आहे. म्हणून हक्कासाठी लढा, परंतु चुकीच्या गोष्टीसाठी लढू नका. बघा, हे राजकारणी पुढारी लोक असतात, त्यांची मुलं कधीच आंदोलनासाठी येत नाही. जरी आले तरी ते आदेश देणार, निघून जाणार. जिथं मारहाण करणारी आपलीच सर्वसामान्यांची मुलं असतात आणि जेलमध्ये जातात आणि हे आरामात सुटतात. तर बघा, जेव्हा हक्कासाठी तुम्ही येता ना तेव्हा यायलाच पाहिजे. बघा, बऱ्याच वेळा आंदोलनं, उपोषण करायला आता मोठमोठे पक्ष आहेत, परंतु सर्वसामान्य जनता जे आंदोलन करते आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी किती पक्ष हे पुढे येतात हो? हातावर मोजणारी. काही काही वेळा ते येत सुद्धा नाही. येतात, भेटतात, निघून जातात. आश्वासन देतात, निघून जातात. आश्वासनं देतात, निघून जातात. मग आपण सावध व्हायला पाहिजे. आता पक्ष पक्ष करू नका, जात जात करू नका, धर्म धर्म करू नका. पक्ष पक्ष करू नका, जात जात करू नका, धर्म धर्म करू नका. तर हक्कासाठी एकत्र यायला हवं. तर मित्रांनो, मला आव्हान आहे, एक विनंती आहे की आजपासून सर्व आदिवासी बांधवांनी दारू पिणे, सिगारेट ओढणे याचा प्रचार प्रसार करून समाजाला या व्यसनांपासून मुक्त करणे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की आपली परिस्थिती ही काय झाली की ह्याच गोष्टीमुळे आपण मागे, आर्थिक परिस्थिती आपली मागे आहे, आपण गरीब आहोत हे याच गोष्टीसाठी. आपण कमावतो खूप, कष्ट करतो खूप, परंतु आपल्याकडे पैसा नाही मित्रांनो. म्हणून विनंती करतो की शिका, संघटित व्हा आणि हक्कासाठी संघर्ष करा, हक्कासाठी संघर्ष करा, हक्कासाठी संघर्ष करा. तर आपण येथेच थांबूया. जय हिंद.